कचरा त्याचे विघटन होत नाही. हा कचरा बाहेर न पडू देता शाळा, कार्यालय या ठिकाणी आणून द्यावे. यालाच आम्ही इको ब्रिक कलेक्शन पॉइंट हे नाव देऊ शकतो.
प्लास्टिक कचऱ्याच्या समस्येवरील समाधान म्हणून आम्ही इको ब्रिक बनवले आहे. यासाठी एक प्लास्टिक बॉटल घ्यावी व यामध्ये स्वच्छ केलेला प्लास्टिक पेपर, प्लास्टिक बॅग, औषध कवर तुकडे करून बाटलीमध्ये दाबून भरावे व टोपण लावून टाकावे. अशा अनेक ब्रिक्स तयार होतील. एका ब्रिकमध्ये साधारण 150 ते 180 ग्रॅम कचरा जमा होतो. अशा अनेक ब्रिक तयार केल्यामुळे पर्यावरणातील प्लास्टिक कचरा कमी होईल. या प्लास्टिक कचरा भरलेल्या इकोब्रिकमुळे पर्यावरण प्रदूषण कमी होईल. नालीत कचरा जाऊन पाणी अडणार नाही. नदीचे पाणी व त्यात राहणारे सजीव त्यांचा जीव धोक्यात येणार नाही. या इकोब्रिकचा उपयोग करून शाळेत, कार्यालयात झाडांना कुंपण तयार करू शकतो, छोटे बेंच तयार करू शकतो, गार्डन वॉल प्लांटर बनवू शकतो. सरकार व नगरपालिका यांना अशा इकोब्रिकचा वापर उपयोगात आणण्यास सांगता येतो. यामुळे कमी खर्चात भिंत तयार होऊ शकते व टिकाऊ पर्यावरण मित्र बनतो.